नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नारी शक्ती वंदन या कार्यक्रमाच्या अंतर्गत कर्जत मंडळामधील महिलांना दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केलंय. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक महिला मोर्चा अध्यक्ष यांनी केलं. कर्जत तालुक्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज बचत गटातील महिलांना सक्षमीकरणासाठी कर्ज आणि साहित्य वाटपाचं वितरण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. दरवर्षी जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून अनेक आश्वासनं दिली जातात, पण महिला सक्षमीकरणासाठी कोणतंही काम झालं नव्हतं. मात्र यावेळी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन अंतर्गत महिलांना चाळीस कोटी रुपयांचा निधी म्हणून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. जोपर्यंत महायुती सरकार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील तोपर्यंत जिल्ह्यातील महिला बचत गटांना कुठल्याही निधीची कमतरता पडणार नाही, अशी ग्वाही खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. शिवपार्वती लॉन्स येथे संपन्न होत असलेल्या बचत गटातील महिलांना साहित्य आणि कर्ज वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी तालुकाध्यक्ष शहाजीराजे भोसले, शेखर खरमरे, प्रतिभाताई, अर्चनाताई, शबनम इनामदार, प्रभा पाटील, श्यामल थोरात, नीता कचरे, विक्रम भोसले, संजय तापकीर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.